सूत्र 220. मुमुक्षोर्बुद्धिरालंबमंतरेण न विद्यते निरालंबैव निष्कामा बुद्धिर्मुक्तस्य सर्वदा. मुमुक्षु व्यक्तीची बुद्धी अन्य क्रियांवर अवलंबून असते, ती अशा आलंबनाशिवाय राहू शकत नाही. मात्र मुक्त पुरुषाची बुद्धी सदैव निष्काम असते, ती अन्य कशावरही अवलंबून नसते. नाथ सांगतात, ज्ञानी पुरुषाचं आणखी एक वैशिष्ट्य आणि ओळख ह्या सूत्रात सांगितली आहे. सामान्य आणि सामान्यतः माणसाचं आयुष्य मन, बुद्धी आणि अहंकार यांच्याभोवती फिरत असतं. माणसाचं मन म्हणजे विकार आणि विचार यांचं भांडार. नुसतं भांडारच नव्हे तर उत्पत्ती स्थान. शिवाय ही उत्पत्ती एकदा होऊन थांबत नाही. प्रत्येक क्षणी नवा भिडू नवराज्य असतं. मन स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी बुद्धीला कामाला लावतं. बुद्धी अहंकाराची मदत घेत कामाला लागते. एका गोष्टीबाबत इच्छा आणि अहंकार पूर्ती झाली की मन बुद्धीला पुढच्या वेगळ्या गोष्टीत गुंतवतं आणि ही पूर्ती खऱ्या अर्थानं कधीच पूर्ण होत नाही. अगदी मोक्षाची सुद्धा इच्छा मनात निर्माण होते. मग मुमुक्षू मन बुद्धीला कामाला लावतं. बुद्धी पूजा अर्चा, मंत्र तंत्र, ग्रंथपठण पारायण, जप जाप्य, दानधर्म, यज्ञ याग, योग भक्ती समाधी अशा नानाविध गोष्टींवर मदार ठेवते, त्यांच्यावर अवलंबून राहते. माणसाची बुद्धी स्वतंत्र, एकटी ह्या अर्थानं स्वावलंबी नसते. तिला सतत कोणत्या ना कोणत्या आलंबनाची गरज भासत असते. म्हणूनच सामान्य माणूस सतत परावलंबी असतो. त्याला सुखासाठीच नव्हे तर दुःखासाठी सुद्धा इतरांवर अवलंबून राहण्याची सवय लागते. तो आपलं सुखदुःख इतर माणसांवर अवलंबून ठेवतो. तेच त्याच्या सुखदुःखाचं कारण करतो. म्हणूनच तो चंचल आणि त्यामुळे कमकुवत असतो. मनाच्या आणि बुद्धीच्या परावलंबनाचाच हा परिणाम आहे.
मात्र ज्ञानी माणसाची अशी स्थिती नसते. त्याचं मन शांत आणि बुद्धी स्थिर असते. त्यानं आत्मरूपाला जाणलेलं असतं. त्यामुळे बाह्य व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यांच्या आधाराची त्याला गरज नसते. त्यांच्यावर त्याचं सुख दुःख आणि पर्यायानं आयुष्य आणि आनंद अवलंबून नसतो. आत्मज्ञानी खऱ्या आणि सर्वार्थानं स्वरत, स्वअवलंबी असतो. त्याला बाह्य आलंबनांची गरज नसते. आसक्ती आणि अहंकार या मन आणि बुद्धीच्या मूळ आधारांपासूनच तो मुक्त झालेला असतो. मुळांचाच मूळ आधार आलंबन सुटल्यानं तो खऱ्या अर्थानं स्वयंपोषी, स्वावलंबी असतो. आत्मरत झाल्यानं तो त्याच्यासारखाच साक्षी, निरपेक्ष, सर्वव्याप्त, केवल होतो. आसक्ती आणि अहंकारापासून मुक्त झाल्यानं तो खऱ्या अर्थानं मुक्तीची अनुभूती घेतो. हीच तर मोक्षाची स्थिती. जोवर विकार, विचार, आसक्ती, अहंकार यांचं आलंबन सुटत नाही तोवर मुक्त कसं होणार? आत्मज्ञानाला प्राप्त झाल्याखेरीज मुक्ती नाही आणि आलंबनातून मुक्त झाल्याखेरीज आत्मज्ञान होणार नाही. त्यासाठी आत्मरत व्हायला हवं. आत्मज्ञानीच सर्वथा आणि सर्वार्थानं मुक्त असतो, स्वावलंबी असतो, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.